काय झाले का नेऊ?
काय नाही झालं.
काय काय नाही झाले?
तुम्हाला आता काय आठवत नाही ना, आधी तर लय बोलायचे.
काय बोलायचं?
सकाळी उठलं की लगे गुड मॉर्निंग असं तसं. तुम्हाला आता आज काय ते नाही आठवत नाही?
आज काय पण आठवायला?
आठवणार.
नमस्कार मित्रांनो, Ganesh Nikalje YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे Rose day आणि माझ्या ते काही लक्षात नव्हतं, तर नेहा चिडली माझ्यावर, रुसली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये काय काय झालं काय काय नाही.
अनु हे खा, धर सोडते बाळ, हे खा ना.
काय काय नेऊ? काय नेऊ? काय काय आज सामसूम एवढी बसली?
बसाव नाही का माणसाने? बसाव नाही का माणसाने?
पण माझ्यासोबत बोलली पण नाही जास्त.
काय बोलायचं तुमच्यासोबत?
काय बोलायचं म्हणजे मी काय केलंय का तुला? हा असं ते काय बोललं का तुला? बिस्किट खाती काय?
हे खा ना अनु.
आणून खाती
ते बघ अम्मा मम कर, असं कर, इकडे बघ.
एक बाजूला तिच्याकडे.
एम नॅम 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 कर, एम नॅम नॅम धर, नॅम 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 नॅम. नको. Yummy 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 yummy. आता गुड मॉर्निंग झाली माझ्या बाळाची. हे काय ग? हे काय आहे? <laughs> काय आहे? ढुमू ढुमू
टेडी येतो.
टेडी का?
मग काय?
रॅबिट आहे तो. काय आहे?
टेडी म्हणजे काय? टेडी म्हणजे काय?
तुला काय करायचंय?
टेडी म्हणजे काय?
तुम्हाला काय करायचंय?
टेडी म्हणजे बाहुला.
तुम्हाला कोण बोललं काय? काय रे म्हणताय?
माझ्यावर का चिडली पण तू?
पण तुम्हाला कोण बोललंय का?
आपण माझ्यावर का चिडते सांग ना.
आज काय सांगा मला?
आज काय? आज
महिला दिन.
<laughs> महिला दिन नाही.
<laughs> सकाळी म्हणलं आज काय, तर म्हणजे महिला दिन. तुला काहीच आठवत नाही आता.
अनु, तो मम्मीला सांग ना कशाला रुसून बसली? काय बोलतो ते आजचं?
काय नाही.
सांग की.
हे बघा हे पाकिट, हे पाकिट कोण दिलेलं आहे?
हे तूच दिलंय.
ते बरं आठवतं तू दिलंय.
ते बरं आठवतं म्हणजे काय? आज दुसरं काय? तुझा बड्डे तर नाही, तुम्हाला ह्या तारखेला भेटली पण नव्हती.
मग कधी भेटले होते? तारीख तरी माहिती का कधी भेटले होते? सांगा बरं.
8 जूनला.
ॲड्रेस.
काय 8 जूनला नव्हते भेटले?
हा.
मग
टायमिंग?
टायमिंग कशाला बाय?
मला टायमिंग पण माहिती आहे, म्हणजे तुम्हाला टायमिंग पण माहित नाही.
सांग टाइम सांग.
काय?
सांग की टाइम.
मग तुम्हाला माहित नाही, तुम्ही सांगा की आधी.
टाइम सांग.
इथं बस बघू.
ते जाऊ दे, ते भेटा भेटीचं तुला झाले काय ते सांग.
काय नाही आले मला. ए थांब बघू. हे बघ,
मग तू का रुसलाय ग?
हे बघ.
हे काय?
हर्ट.
तो वाढलं मला पाकिट, तुम्ही हार्ड काय?
दिल वाटतंय ना हे?
पाकिट तोडून टाकलं मी.
तुझ्या पोरीने तोडले, मी नाही तोडले.
बादल ऐसे ऐसी उडानम.
जाऊ द्या, तुमच्या नादाला नाही लागत कोण. तुम्हाला काय आठवत नाही आता.
आठवण ना ग नेऊ. तू बोलत, तू बोल ना ग मेरी जान.
नाही आठवत तुम्हाला काय? नाही आठवत, नाही आठवत तुम्हाला आता काय?
बोल. आठवतं. आठवतं, बोल.
बरं, आज काय तारीख आहे?
आज 7.
मग 7 तारखेला काय असतं?
काय असतं तेच विचारते तुला, काय असतं?
डोकं नका खाऊ माझं.
आज बुधवार आहे, बुधवार आहे आज.
बुधवार तर रोजच येतो.
हम्म?
बुधवार रोजच येतो.
रोज येतो का? बुधवार येतो, गुरुवार येतो, शुक्रवार येतो, शनिवार येतो, रविवार येतो.
पण दरवेळेस येतो ना बुधवार. काय 7 तारखे दरवेळेस येते काय?
7 तारीख पण येते ह्या महिन्यात, 7 तारीख, पुढच्या महिन्यात 7 तारीख, त्या पुढच्या महिन्यात 7 तारीख.
7 फेब्रुवारी का दरवेळेस येते का? सांगा लवकर काय आज.
आज काय रे?
आठवत नाही तुला आता काहीच मला.
हम्म?
विसरले तुम्ही.
काय विसरलो? काय नाही विसरलो. तर काय गाणं आज? आणि आज काय आहे?
ए काय बिस्किट.
माझ्या अनु उद्या 10 महिन्याचे होणार आहे.
नाही, ते माहिती.
<laughs>
अनु 10 महिन्याची कंप्लीट होणार तू. 2 महिन्यांनी अनुचा बर्थडे जरा येणार रे मग.
हा ना.
2 महिन्यांनी अनुचा बर्थडे.
अनुच्या बड्डेला काय करायचं?
काय करायचं? या की तुम्ही पण.
तुम्हाला एक गोष्ट सांगते.
काय सांगते? मी तुला गोष्ट सांगू का?
हा.
एक होतं गाव, तिथं आता पोस्ट.
संपली माझी गोष्ट. मला माहिती तुम्ही मला दरवेळेस हीच गोष्ट सांगता.
आज सगळं काम उरकून बसली हो तू. सगळं काम झालं वाटतं तुझं. हम्म?
कपडे राहिले आणि अनुला आंघोळ घालायची अजून. ए अनु, चल आंघोळीला. अनु, आज काय माहितीये का?
हम्म.
तुम्हाला आठवत नाही, मी सांगणार नाही तोपर्यंत तुला आठवत नाही.
आज काहीच नाही, मला आठवलं असतं.
काहीच नाही, काहीच नाही.
मला लगेच आठवलं असतं 2 मिनिटात.
सारखं काहीच नाही, काहीच नाही लागले.
अरे 2 मिनिटं लागते मला आठवा. किती दोन काय असतं तर लगेच आठवलं असतं 2 मिनिटात.
काय नाही.
काय सांग ना मग.
ते द्या रुमाल द्या इकडं. काय?
हेले रुमाल पकड.
नको, थोडं तू करते छी बा. अनुला लय सर्दी झाली माझ्या.
ए शेमडे,
हे कोण आहे अनु? ही कोण आहे? ही तर हिला ओळखता का नाही?
ही माझी बायको आहे.
ए, सरक.
ही माझी बायको आहे.
मी कोण आहे?
तू कोण नाही. <laughs>
दिमाग खात आहे.
तू कोण आहे ग? नेहा आणि काळजी.
तुमची घरातली कामदारी.
काय म्हणले आमची तू?
है ना गाणं? मम्मा आहे बघ. मी कोण आहे अनु?
<laughs>
मम्मा बोल.
पळ पळ म्हणते ती.
बोल. पळ नाही बोलली ती.
काय म्हणली? पळ बोललीला?
पप्पा बोलत होती ती, पळ नाही बोलली.
पळ बोललीला?
अनु मम्मा बोल. मम्मा बोल.
जा जा नाही.
<laughs> जाय म्हणती मला.
<laughs> माझ्या अनुला हुशार आहे.
क्यूट बच्चा. आज काय गाणू रे? माझ्या अनुचा बर्थडे. अनुचा बर्थडे कधी येतो ग अनु? लवकर बर्थडे आण ना तुझा. लवकर लवकर मोती हो ना ग, लवकर लवकर चालायला लाग, लवकर लवकर मोती हो. हा.
लवकर लवकर दिमाग खा.
जाय जाय. मम्मा बोल मम्मा.
मम्मा बोल ना बा.
ए अनुडे, नुसती मम्मी मम्मी नको करूस. मम्मी मम्मी करू नको. पप्पाकडे चल चल चल. ए मम्माचं काय नको ऐकू गो. ए मम्मा येदी मम्मा ए.
चालले मी, बसा तुम्ही.
कुठं चालली ग?
चालले फिरायला.
हा? ये ना इकडं.
मी चालले फिरायला.
ये ना ग नेऊ.
नाही रे गणी.
आमचा गणपती बाप्पा कसा बसलाय? टॉ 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 टन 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 टन.
मी काय बोलते आठवतं का?
बोल ना.
इकडे बिस्किट देऊ तुला? बच्चा इथं बच्चा. अरे बापरे, पड, मला पाडशील आणि तू पडशील.
लढायला लागली. तुला हातात दे ना काहीतरी.
ढुशूम. गुज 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 गुज.
किती?
किती क्यूट असते बघा. आता बघा, आता बघा. गुज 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 गुज.
कसं असतं, कसं असतं? दात आले दोन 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 चार चार दात आले.
ससा येतो ससा, आपला ससा ससा दिसतो कसा.
पैसे घेशील?
माझं पाकिट आहे ते, मी दिलत ते.
तू दिल तर मग परत घ्यायला घेते का?
किती वर्ष झाले रे गणू या पाकिटाला?
3.5 वर्ष झालं.
हटे, जास्त झाले.
काय? 4 झाला असेल. 4 5.
4 झाले असेल. 4 नाही, 4 नसेल झाले आहे ना,
झाले असेल.
कारण मी तुझ्यासोबत येऊन 2 वर्ष झाले आता.
त्याच्या आधी दोनदा दोनदा गेली ते. <laughs> दोन नंतर 4 4 वर्ष झालेला.
मी तुला आधीच पाठ. ए तुला तोडलं वाटतं तुझे असं लावायचं.
कवर टिकणार रे ते.
आपण सगळं घेतो मग तुला काय पाकिट घ्यायचं लक्षात नाही राहत येणार गणी.
तू घ्यायचं मला तुझ्या पैशानी.
मी ना तुला गिफ्ट देणार आता. कधी माहितीये का? 14 तारखेला.
14ला माझा बड्डे थोडी आहे.
14ला काय?
अरे आज काय 14ला काय काय सारखं सारखं एक टाइम कान पडेल. ए
तुला काहीच आठवत नाही, तुला काहीच आठवत नाही, जाऊ दे.
तुला काय आठवतो? तुला काय आठवतो?
अडू.
का आठवतो? का आठवतो? का आठवतो? मन डोले माझा मन डोले.
उठ चल, रडू नको. सगुण असे रडत जाऊ नको ग.
सबको रुलाऊंगी मैं.
ते दिख रहा है ना, मारूंगा तेरे को.
आज काय माहिती का तुला? आज Rose day ना दरिंदर.
कोणता?
Rose day.
Rose day आज कसं काय?
पहिले लहान होते तेव्हा तर नव्हतं रोज आणत मला, आता तरी आणा.
बरं झालं ध्यान केलं.
काय बरं झालं. मला माहिती, तुला ना काही आठवत नाही, तुला काहीच आठवत नाही. आधी पण मीच करायची तुला.
काय करायचं?
विश मग
वीस हॅपी Rose day पिल्लू, हॅपी Rose day पिल्लू.
मला खरं खरंच पाहिजे. थू, ते घाण कुठे पडते त्या तोंडात, काय घाल.
माझ्या अनुचं खेळणं आहे ते, माझ्या अनुचं खेळणं आहे ते. मग तू याव का ह्यासाठी रुसून बसली काय सकाळपासून? हा.
मग तुला आठवत नाही?
काय?
आधी आधी तुला लगेच सकाळी उठले की लगे गुड मॉर्निंग, हे काय, लगेच Rose day असलं तर लगेच Rose day, चॉकलेट असलं की चॉकलेट डे. आणि म्हणे तू लांब आहे म्हणून तुला चॉकलेट देत नाही. आता बघूनच जवळ असल्यावर कसं किती चॉकलेट आणतोय मला.
तुझ्यासाठी रोज काय अख्खं झाड तोडून आणीन झाड.
आणखी
खरं ते खाईन नाही होईल.
बिस्किट खाती ती.
बिस्किट आहे का तिच्या हातात?
कुठे काय ग?
सगळे हे होतं.
पाकिटाच येते तिकडं फेक.
आज ना आज तुझ्यासाठी झाड आणतो मोठं Rose day. मग प्रत्येकानं प्रत्येक वर्षी लावायचं त्यातलं एक एक फुल.
<laughs>
काय हसली? खरं, I am not a joking, I am not joking baby, I am not a joking baby, not a joking, not a joking.
Nice joke, nice joke.
बोला ना मैंने एक बार.
मला आहे ना संध्याकाळ लोक रोज पाहिजे.
आता काय दुपार तर झाली नाही, म्हणजे काय काय अशी होऊन जाईल. पण मी बाहेरच नाही जाणार आज तर रोज कुठून आणू?
बाहेर नाही जाणार म्हणजे फुलाच्या दुकानावर जायचं, 4-5 रोज घेऊन यायचे, गुच्छा आणायचा नाही तर असं द्यायचं मला, असं द्यायचं तर हॅपी Rose day आहो.
हे हे रोज या, हे रोज मी देणार तुला.
ए मी केलंय, माझा रोज आहे, मी दिलंय ना ते हॅपी Rose day.
तू तरी दिला का मला? तुम्हाला 20 तरी केलं का सकाळपासून?
मी केलंय, मी केलंय.
यार यार काहीच नाही केलं तू. तू आता मला सांगितलंय Rose day म्हणून.
मी बघत होते तुम्हाला लक्षात आहे का नाही, तरी पण मी तुम्हाला म्हणलं होतं की आज काय असं.
माझ्या लक्षात होतं, माझ्या लक्षात होतं.
काय महिला दिन?
महिला दिन थोडी आज.
मला म्हणे नेऊ आज महिला दिन आहे का ग?
हे हे
कशाला त्या बिचाऱ्याला मारताय, तिची मुंडी वाकडी करताय.
चल हम चलते बाहेर, चल बाहेर, तुला गिफ्ट देतो.
गणू खरंच मला आहे ना 14 तारखेला बाहेर घेऊन जा.
14ला बाहेर?
हा, व्हॅलेंटाईन डे त्या दिवशी.
बाहेर जायचे? अरे हे काय, हे नाही, दार आहे दार क्रॉस केलं की बाहेर, ती बाहेर साईड, हे आतली साईड, हे बाहेर. बाहेर जायचं असेल ना फक्त हे ओलांडायचं बाहेर.
बाहेर इथं बाहेर नाही, तिकडं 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 तिकडं.
कुठं तिकडं तिकडं तिकडं.
तुम्हाला सुट्टी कधी आहे?
तुला माहिती आहे काय इकडं निघाले तिकडे.
तुम्हाला सुट्टी कधी आहे?
छुट्टी का नाम मत लो बेबी, छुट्टी नहीं है मेरे को.
काल पण सुट्टी होती, नाही घेतली तुम्ही.
तेरे बिना. अरे घरी कोण थांबते तुझ्या पाशी? बोल बच्चन आहे काय तुझं?
म्हणजे म्हणजे
इकडं चाला तिकडं चाला, हे करा ते करा.
मग बाहेर कोणाचे बोल बच्चन ऐकता?
कोणाचे पण ऐकू. आपने को क्या कम है क्या?
काय?
माणसं कमी आहे का तिथं बोलायला?
हा मग तेच म्हणलं काय?
माणसं कमी आहे का तिथं बोलायला? अपने पास बहुत है लोग बात करने के लिए.
नका उघडो डोकं खाऊ.
आहे का खायला?
हाय, तुमच्यापेक्षा जास्तीच आहे.
अगर मेरे जाना दूर नहीं जाना, और उसके मत बैठना, नहीं तो ऐसा काम पट्टा दूंगा. <laughs> पाणी दे, <coughs> पाणी घेऊन आलो मी.
म्हणजे मला पण आणा हो. हा मला पण आणा.
हम्म?
जा ना, एवढंच नाही लागत मला बा.
हम्म.
त्याच्यामध्ये काहीच नाही गणू, जाणार.
मी पेले बाबा आताच, मी नाही जात.
मला कंटाळा आला रे, मला ना गणू असं सुस्ती आल्यागतच झाल्या.
हम्म? एक सांगू का तुला, सुस्ती आले ना झोपून जायचं, माझा दिमाग नाही खायचं.
मग तुम्ही कपडे धुता का?
कोण मला कपडे धुवायला लग्न केले मी, कपडे धुवायला लग्न केले, कपडे धुवायला लग्न केले, कपडे धुवायला लग्न केले, कपडे धुवायला लग्न केले.
तुम्ही नको ना,
मन डोले आज रोज आणतो तुला. हम्म? मग काय काय नको ना आणू, खायला आण म्हणते ती. खायला खायला
तुम्ही नाही आणणार मला काय रोज.
रोज आणतो तुला, रोज म्हणजे रोज, आज उद्या परवा रोज. <laughs> रोज तुझे नाटक,
मस्करीच करतो गणू तू, जाऊ दे तिकडं.
रोज तुझे नाटके काय ना काहीतरी मागायचं रोज.
आणि तुला रोज पाहिजे.
उद्या कोणता डे हो?
उद्या.
उद्या कोणता डे बघा, म्हणजे नाही तर मग उद्या जो डे असेल ते मला लगेच रात्री घेऊन या येताना, म्हणजे मला सकाळी द्या.
थर्सडे, उद्या थर्सडे.
काय थर्सडे?
<laughs> थर्सडे, गुरुवार.
काय थर्सडे?
गुरुवार थर्सडे उद्या.
थर्सडे बोलतो गुरुवार.
संडे म्हणजे?
रविवार.
तेवढंच माहिती तुला रविवारचे. चला खायला, चला खायला आले.
मी ट्युजडेला बोलते, ट्युजडेला सुट्टी असते तेव्हा बोलते मी.
अभी मेरे को छुट्टी भी नहीं है. अभी मैं छुट्टी भी नहीं लूंगा इस महीने में. इस महीने में बहुत कार्यक्रम है, Rose day, Valentine day, अभी छुट्टी नहीं लूंगा.
नाही, व्हॅलेंटाईन दिवशी घ्या करून सुट्टी, आपल्याला जायचं नाही.
बघू ना, टाइम भेटेल तसा.
टाइम भेटत नाही, आपल्याला जायचं घरी परत. आपल्या आयुष्यातला पहिला दिवस.
आयुष्यातला
म्हणजे आपण भेटलो तेव्हापासून.
हट, मागे यायला की.
मागं गेला पण तेव्हा त्यावेळेस आणू होती.
हा, मग आता आणू नाही का?
अरे.
आणखी दोन.
अरे, पोटात होती रे, म्हणून अनु कुठे बाहेर जाता येत नव्हतं.
आगाऊ लोट नव्हतं.
ए अरे, लागलंय की जणू तिला काय करता हो असं?
अरे कापसाचं आहे, कापसाचं आहे.
पप्पाला मार.
ते मस्ती कमी करते का ते? आगाऊ बघ, लगेच चावते.
चाव, चाव.
लगेच चावते.
चाव पप्पाला आणून, चाव चाव चाव.
थोडं तिला काय बोललं तर लगेच चावते ती पोरगी. तुझ्यावर गेली ती.
मुझ पे ही जाऊंगी.
चालेल. जाऊ का मी? तुला रोज घेऊन येतो, चाललो.
नाही.
रोज आणतो.
खरंच का?
हा.
नाही होत.
आणतो ग, रोज घेऊन येतो.
किती वाला?
आणतो 4-5 रुपयाचं, 2-3 रुपयाला भेटलं तर चांगलं होईल.
5 रुपयाला भेटतं.
2-3 रुपयाला भेटलं तर चांगलं होईल.
म्हणजे 2 रुपयाला भेटलं ना, ऐका, 2 रुपयाला भेटलं ना 5 आणा. 5 रुपयाला भेटलं तर 5 आणा, म्हणजे 25 रुपयाला येईल.
या उद्या कोणा 2 रुपयाचं आणणार एक?
10 रुपयाला भेटलं तरी 5 आणा, कारण की 50 रुपयाला येईल.
एवढं एवढं भेटत.
काय एवढं एवढं?
हो तर.
एवढूस नाही, मोठं पाहिजे मला, मोठं.
मोठं पाहिजे का? पोरगी बघ ही छान.
चाव चाव चाव, पप्पाला बघ कशी चावती ती मम्मी. आणि इकडं बघ. टिंबू टिंबू टिंबू.
टिंबू टिंबू टिंबू. अयो, चावती कशाला रे तू? हं? मा मा मा.
मामा म्हणते ती, मम्मा म्हणती, आतू म्हणती, आजी म्हणती, बाबा म्हणती.
चल बाहेर चालू.
ती फक्त पप्पा नाही.